सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात मोठं चॅलेंज आहे manpower.
ओके.
डिलिव्हरी करण्यासाठी लागणारे मुलं मुली जे आहेत, जे प्रत्यक्ष फील्डवर डिलिव्हरी करतात, त्यांचा प्रचंड तुटवडा पूर्ण भारतातच आहे, माझ्याकडे म्हणून नाही.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळं चांगली मुलं मिळणे, चांगली मुलं टिकून राहणे हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं.
चॅलेंज फार मोठं आहे ते, आम्ही सतत प्रयत्न करत असतो.
हं, हं. हं, हं.
दुसरं चॅलेंज आहे मग मुलांना नीट काम करायला शिकवणे, कारण नुसती डिलिव्हरी नाही करायची आहे, डिलिव्हरी आम्हाला सेफ डिलिव्हरी करायची आहे.
करेक्ट.
मग सेफ डिलिव्हरी करताना काय करावं लागेल, कशा पद्धतीने काम करायचं, हे मुलांना सतत ट्रेनिंग द्यावं लागतं, त्यांना कंटिन्युअस रिफ्रेशर करावं लागतं किंवा दर 15-20 दिवसानंतर पुन्हा एकदा त्यांना समजावून सांगायला लागतं.
हं.
उदाहरणार्थ आम्ही केक डिलिव्हरी करतो. केक डिलिव्हरी ही अत्यंत नाजूक गोष्ट आहे.
बरोबर.
विशेषतः असे डिलिव्हरी जाणारे केक असतात, हे केक घेणारा कस्टमर जो असतो तो आपल्या चॉईसप्रमाणे, आपल्या मनातल्या डिझाईनप्रमाणे बनवून घेतो.
हं.
त्याच्यामुळं केक डिलिव्हरीमध्ये there is no second chance. Cake खराब झाला तर आमचं तर नाव खराब होतंच, आमची निराशा होतेच, पण ज्यांनी केक बनवला आहे आणि ज्यांनी केक घेणार आहे त्यांची जी निराशा होती ती लवकर दूर करता येत नाही, कारण तसा केक मार्केटमध्ये मिळत नाही, तो खास डिझाईन म्हणून घेतलेला असतो, त्या सेलिब्रेशनचा असतो.
Correct. हं. करेक्ट. बरोबर. आणि सेलिब्रेशन असतं काहीतरी.
नॉर्मली केक सेलिब्रेशनसाठीच असतात आपल्याकडे, बर्थडे पार्टी, लग्नाचे इव्हेंट्स किंवा ॲनिव्हर्सरीज या गोष्टीसाठी आपल्याकडे केक असतात.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे त्या केकच्या डिलिव्हरीबद्दल आम्हाला फार काळजीपूर्वक राहायला लागतं. मग त्याच्यासाठी आमच्याकडे स्पेशल हँडलिंगच्या बॅग आहेत, ट्रेंड मुलं आहेत, तेवढीच मुलं आम्ही केक डिलिव्हरीला वापरतो. म्हणजे माझ्याकडे 15 मुलं आहेत म्हणून 15पैकी कोणालाही केक डिलिव्हरी दिली असं होत नाही, 15मधली 4-5 जणच केक डिलिव्हरी करतात.
हं. अच्छा.
तर ते लक्षात घेऊन मग आम्ही केकची ऑर्डर घेतो त्यांचं शेड्यूल पाहून. त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला कस्टमरला नाही म्हणून पण सांगावं लागतं की केक डिलिव्हरी नाही जमणार आम्हाला.